नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, जय शिवराय. कसे आहात सगळे? मस्त मजेत? तर नमस्कार, मी राहुल तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे THENATURALRIDER. बऱ्याच दिवसांनी एक मॉर्निंग राईडला आपण चाललेलो आहोत. छोटीशीच राईड आहे. ॲक्च्युली ही राईड एक ट्रायलसाठी आपण चाललेलो आहोत. पर्पज तुम्हाला सांगतो पुढे राईडच्या मागचं. सकाळचे वाजलेले आहेत 7:30, 7:26 झालेले आहेत. आपल्याला एक 100 किलोमीटरची राईड करायची आहे. गाडी खूप दिवस चाललेली नाही आहे, त्याच्यामुळे एक गाडीची ट्रायल म्हणून आपण आज निघालेले आहोत. सकाळी एक जरा राऊंड मारून येऊयात. आपल्याला गाडीची ट्रायलसुद्धा घ्यायची आहे. काही प्रॉब्लेम आहे का? बरेच दिवस गाडी उभी होती. बरं, ट्रायल ह्यासाठी घ्यायची आहे कारण आपण लवकरच एक मोठी ट्रिप प्लॅन केलेली आहे. बऱ्याच दिवसांनी प्लॅन वर्कआउट होतो आहे. सो लवकरच आपण एक मोठ्या ट्रिपला निघणार आहोत. त्यासाठी जरा गाडीची एक ट्रायल, खूप दिवस गाडी उभी होती, गाडी मी चालवलीच नाही, चालवायला वेळच नाही मिळाला ॲक्च्युली कामाच्या गडबडीमध्ये. त्यामुळे जरा आज जरा एक मस्त राऊंड मारून येऊया. सोबत आहे अनघा. अनघा आरशात बघ, सोबत आहे अनघा, दिसत असेल तुम्हाला. तर आत्ता आपण चाललेलो आहोत कर्जत साईडला, कर्जत खोपोली साईडला. कुठेही जायचं होतं, त्याच्यामध्ये असंच रँडम सिलेक्ट केलं आहे, कारण की एका मागच्या आठवड्यामध्ये आम्ही मित्र मित्र जरा हरणेला गेलेलो एका कामानिमित्त. तेव्हा जाताना रस्त्यात मित्रांनी मला PALASDARI चा एक SWAMISAMARTHांचा मठ दाखवला होता, जिथे आम्ही पाया पडलो होतो. म्हटलं चला तिथेच जाऊया, अनघाला आपण SWAMISAMARTHांचं दर्शन करून आणूया आणि जमलंच तर पुढे गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये पण जाऊन येऊया. सो असा काही प्लान आहे, तर चला.
PALASDARIचं SWAMISAMARTHांचं मठ इथून दाखवतो आहे 53 किलोमीटर. ठीक आहे, 1 तास 22 मिनटं दाखवत आहेत. 7:30 वाजलेत, म्हणजे 8:30 8:45च्या दरम्यान आपण पोचूयात. बरोबर. बाय the way, आपला कॅमेरा सेटअप जरा नवीन आहे, खूप दिवसांनी ब्लॉग करतो आहे, त्याच्यामुळे जरा अँगल कसा आहे तो जरा प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हॉइस तर मी चेक करेनच. I hope voice proper record होत आहे. ॲक्च्युली उशीर झाला, लवकर निघायला पाहिजे होता है ना. 6:30च्या आसपास आम्ही निघायचा प्रयत्न करत होतो, पण नाही जमलं. ठीक आहे, आपल्याला काय आपलं असं काय शेड्यूल नाही दिलेलं आहे की ह्याच वेळेला पोचायला पाहिजे. सो चालतंय, जाऊया आरामात. सकाळी निघण्याचा फक्त एवढाच फायदा असतो की ही अशी रहदारी लागत नाही, रस्ता मस्त खाली असतो, पटकन निघून जातो. हा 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 मस्त वातावरण आहे, थोडंसं ऊन जाणवत आहे. पावसाळा तर थोडासा आला पाऊस आधी मेच्या एंडिंगला, पण तो गेला तो गेलाच, परत काय आलाच नाही. एखाद दुसरी सर येते दिवसभरातून, त्याच्यानंतर काही नाही. पण वातावरण इथेच मस्त हिरवगार आहे थोडंफार. ए बाप रे बाप बाप, हे छोटे छोटे स्पीड ब्रेकर त्रास देतात. आता इथून बघा व्ह्यू मस्त, बाजूने आपल्या रेल्वे ट्रॅक गेलेला आहे. बघा, दोन्ही बाजूने मस्त ग्रीन ग्रीन ग्रीन. किती टाकले ते छोटे छोटे स्पीड ब्रेकर रे बाबा.
बघा मस्त वाटतं ना, बाजूनी ग्रीन आणि मधून मस्त रस्ता. ला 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 ला. रस्ता थोडा खराब झाला ॲक्च्युली, चांगला रस्ता होता हा. आता हे पॅच मारतात ना त्याने जास्त खराब होऊन जातं, मजा नाही येत मग. पुढे चांगला आहे, हा थोडासा मधला पॅच खराब आहे. हा आता इथून छान आहे, इथून रोड मस्त आहे एकदम सनासन. श्री SWAMISAMARTH. गाडीवरती मागे लिहिलंय स्वामी आणि आम्ही पण चाललोय स्वामींच्याच दर्शनाला. श्री SWAMISAMARTH. ॲक्च्युली पाऊस पडला ना तर अजून मस्त होऊन जाईल, छान होईल, अजून वातावरण एकदम गार होईल, हिरवळ. पण आपल्याला नको आहे पाऊस. पावसाशी आपलं काय वैर नाही आहे, पण काय नाही, इतक्या दिवसांनी ब्लॉग करतोय आणि पाऊस आला तर आपल्याला ब्लॉग नाही करता येणार ना, त्याच्यामुळे नको आज पाऊस नको, आज राहू दे. असंच वातावरण पण खूप छान आहे, मस्त उघडलेलं आहे, छान, एवढंही काही गरम होत नाही आहे. राईटला गेला माथेरान, आपण जाऊया लेफ्टला. बरेच दिवस माथेरानचा प्लॅन नाही केला, माथेरानचा प्लॅन करायला पाहिजे, पण जवळ असून आपण जात नाही. बघा ना कसलं मस्त हिरवा डोंगर माथेरानचा, हिरवगार, वरती तर वातावरण एकदम गार असेल.
नको पडायला फोन हा.
हा बिना हेल्मेटचे असले की जे छपरी रायडर. हा बघ, हा बघ. <laughs> करू त्याला हायपर करू, हायपर करू त्याला, थांब. मित्रांनो नका असे आयुष्यावर खेळू, सेफ्टी गिअर्स वापरत जा, कमीत कमी हेल्मेट तरी घाला. हेल्मेट हा आपल्या सुरक्षेसाठी असतो. त्याच्या मी बाजूला जाऊन फक्त ॲक्सिलेटर केला ना तरी तो हायपर होईल. थांबा बघ, थांब तो बघ, हो हां, पण हे एकटे नाही जात, हे एकटे जात नाही, समोरच्याला घेऊन जातात. <laughs> हे दुसऱ्याला घेऊन जातात, एकटे जात नाहीत. हेल्मेट त्याच्या जवळ आहे पण तो त्याने हँडलला लावलाय. कशा करता? हँडलला सेफ्टी पाहिजे. हेल्मेट असून त्याने हेल्मेटला हँडलला लावलाय. अरे हाय तर घाल ना, हे घाल ना, हुशार असेल तर घालेन. का मस्त मस्त नजारा आहे. असे सगळे डोंगर, पूर्ण डोंगर बघा ना, हिरवागार. वरती धुकं दिसतंय का? ढग कसे डोंगराच्या माथ्यावरती उतरले जसे काय. पावसाळ्याच्या आता ट्रेकिंग सुद्धा प्लॅन होतील आपल्या लवकरच. मजा येईल ट्रेकिंगला, मजा येते. आणि मेन ट्रेकिंग आहे ना पावसाळ्यातच करावी. सेवा म्हणजे साधी नॉर्मल एक नॅचरल थेरपी सांगतो. तुम्ही असे ट्रेकिंग करत असाल, खूप दमलेले असाल आणि वरून जेव्हा ते पावसाचं पाणी डोंगरावरनं पाणी वाहत येतं बघा काही ह्याच्यातून, ते गार पाण्यामध्ये ना फक्त पाय बुडवायचे. वाव, एवढं रिलॅक्स होतं ना, सगळा पूर्ण जो दम लागलेला असतो किंवा थकलेला असतो तो थकवा पूर्ण निघून जातो क्षणात. एकदा ट्राय करून बघा, नॅचरल थेरपी. त्याच्यामुळे ना ट्रेकिंग मोस्टली पावसाळ्यातच करावे, मजासुद्धा येते आणि थकायलाही होत नाही आणि निसर्ग असतोच आपल्यासोबत. हे बघा, तुम्ही वाचू शकता, श्री SWAMISAMARTH मठ, श्री क्षेत्र PALASDARI पुण्यनगरी. श्री SWAMISAMARTH, श्री SWAMISAMARTH, श्री SWAMISAMARTH. मठापर्यंत समोरच आहे मठ, मठापर्यंत गाडी जाते आरामात. बघा ना डोंगर बघा समोर, डोंगराच्या पायथ्याशीच स्वामींचा मठ आहे मस्त. मी त्या दिवशी आलेलो ना, मला खूप छान वाटलं, म्हणून आज आपण पुन्हा आलो.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री SWAMISAMARTH श्री SWAMISAMARTH. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री SWAMISAMARTH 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 श्री SWAMISAMARTH.
श्री SWAMISAMARTH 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 श्री SWAMISAMARTH.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री SWAMISAMARTH श्री SWAMISAMARTH. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री SWAMISAMARTH मोक्षदायका श्री SWAMISAMARTH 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 श्री SWAMISAMARTH.
श्री SWAMISAMARTH श्री SWAMISAMARTH श्री SWAMISAMARTH श्री SWAMISAMARTH श्री SWAMISAMARTH
तर कसं वाटलं तुम्हाला स्वामी समर्थांचा मठ? मी आतमध्ये एक शब्द बोलायची मला इच्छा नाही झाली, कारण की एवढं पिनड्रॉप सायलेंट होतं आणि वातावरण एवढं शांत होतं ना, त्याच्यामुळे मला काही बोलायची हिंमतच नाही झाली. त्याच्यामुळे फक्त शूट केलं आणि मग व्हॉइस ओव्हर टाकून दिलं. पण खरंच खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. कसं वाटलं ना?
एकदम छान. आणि मला तरी वाटतं सगळ्यांनी यावं आणि इथे स्वामी समर्थांचं दर्शन घ्यावं.
मस्त. हे मी ते तो मधला पॅच आहे बघा, तो थोडा थोडा पॉज करून वाचा. ते थोडं म्हणजे स्वामी इथे येऊन वास्तव्य करून गेले आहेत असं तिथे लिहिलेलं आहे. सो हे थोडं जागृत आहे. जागृत म्हणजे कसं म्हणता तुम्ही, खरंच इथे स्वामींचा वास आहे असं. आणि ते तुम्हाला फील होतं तिथे आतमध्ये बसलात ना की वातावरण एवढं शांत आहे ना.
छान आहे.
आणि मेन म्हणजे बघा ना, निसर्गाच्या एकदम हे बघा समोर तुम्हाला बघू शकता एकदम हे बघा ना, एकदम डोंगराच्या पायथ्याशी हिरवेगार डोंगर, मस्त वातावरण झालेलं आहे.
निसर्गाच्या एकदम सानिध्यात आहे, एकदम छानच आहे.
आणि आता पाऊस पडणार आहे,
पडतोय, पडणार आहे, पडतोय.
बारीक बारीक रिमझिम पडतोय, पण I hope पुढे नसावा. थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, पण आज नको पडायला पाऊस. स्वामी आज नको पाऊस.
अजून पण आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे पाया पडायला.
हा, आता इथून आपण जवळच MAHAD चा गणपती आहे, VARADVINAYAK ना, MAHAD चा म्हणजे VARADVINAYAK.
VARADVINAYAK, वरद
सो इथून जवळच आहे, तो आपण तिथे जाऊया. जर पाऊस नाही पडला तर आपण ब्लॉग करूयात, अदरवाईज डायरेक्ट MAHAD मध्ये भेटूयात.
बाबा.
स्वामींच्या इच्छेप्रमाणे पाऊस आलाच नाही, स्वामींनी आपलं ऐकलं.
लाईन
आता आपण आलोय MAHAD ला, VARADVINAYAK लाईन आहे, लाईन लावूया, दर्शन घेऊया,
लाईन भरपूरच आहे.
दर्शन घेऊया. पॉसिबल असलं तर दाखवतो मी आतमध्ये, पण गर्दीमध्ये शूट करण्यात काही अर्थ नसतो. आज शनिवार असल्यामुळे बरीच गर्दी आहे, आतमध्ये सुद्धा लाईन आहे. सो आपण पटापट फक्त दर्शन करूया, मी आतमध्ये काही शूट करत नाही, आणि मग निघूया. अनघा लाईनीमध्ये उभी आहे.
बरीच लाईन आहे, बरीच लाईन आहे, तरी कमीत कमी 1 तास लागेल तरी. बघूया.
आतमध्ये सिंगल आहे पण.
गणपती बाप्पाचं दर्शन तर झालं, छान झालं. थोडी गर्दी होती, म्हणजे 1 तास गेला लाईनमध्ये, है ना, बरोबर 1 तास गेला.
एक तास गेला, बरोबर एक तास.
आणि हां,
आज सॅटरडे असल्यामुळे ऍक्च्युली जास्त गर्दी आहे सॅटरडे.
आणि गर्दी असल्यामुळे ना मग आतमध्ये शूट करायला बरोबर वाटत नाही, ते उगाच सिक्युरिटी आडाव, हे आडाव, लोकांना त्रास. त्याच्यामुळे आता दर्शन तर झालंय छान.
छान झालं पण दर्शन, मस्त झालं दर्शन.
आता भूक लागली, आता पहिले काहीतरी खाऊया आणि मग ठरवूया घरी जायचं की अजून कुठे जायचं.
<laughs> आता पेट पूजा.
चला, गणपती बाप्पाचं दर्शन झालं. आता इथून आपण एक 8-9 किलोमीटरवरती गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे खोपोलीचं, तिथे बघूया. गर्दी असेल तर रिटर्न येऊया, कारण की आज शनिवार आहे, त्याच्यामुळे गर्दी असण्याची शक्यता आहे. गर्दी नसेल तर बरं आहे, गर्दी असली तर काय मजा येणार नाही. तर गर्दी असली तर जास्त वेळ आपल्याला थांबता पण येणार नाही, कारण की आपली गाथा घरी आहे, ती काय जास्त वेळ आईशिवाय राहत नाही. सो आपल्याला थोडा टाईम लिमिट पण आहे. तर बघूया आता इथून एक 8-9 किलोमीटर म्हणजे 10-15 मिनटं लागतील. हा लेफ्ट मारायचा आपल्याला. हे बघा, इथे लिहिलं आहे गगनगिरी महाराज मठ मार्ग. गर्दी आहे वाटतं आज. इथेच गाडी टाकावी का? गाडी इथेच टाकूयात. उतर. हे आहे गगनगिरी महाराज आश्रम. इथे आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, पण ह्या आश्रमाच्या मागे एक गार्डन आहे आणि मागे डोंगरावरती एक रस्ता जातो, तिथे कॅमेरा अलाउड आहे. तर आपण हा आश्रमाचा पहिले पाया पडूया आणि मग आश्रमातून त्या साईडला मी बाहेर निघाल्यावरती तुम्हाला दाखवतो. तिकडे पण मस्त ग्रीनरी आहे, धबधबे वगैरे आहेत, छान आहे. अंगाला लागली भूक. मगाशी बोललो तिथं नाश्ता करता नाही, पुढे बघू, पुढे बघू.
छान आहे वडापाव.
दुसरा जरा सांग ना.
म्हणून सांगू?
हां, मला लागलेली भूक. मी माझं सॅलड आणलेलं बरोबर. आणि खाते मूग भजी, हेल्दी.
मूग भजी, Healthy food, junk food. <laughs>
तर आपण सॅलड एन्जॉय करूया आणि मग
तुम्ही पण या भजी खायला गरमागरम.
त्या आश्रमाची गोशाला आहे. इथे सगळी लहान बाळ आहेत ना.
पोहा कौन खिलाता है?
तर ही आहे इथून गुहा रस्ता आहे ॲक्च्युली गुहेला जायला, पण इथून थोडा एक अर्ध्या तासाचा ट्रेक आहे. आणि मेन सर्कस म्हणजे शूज तिकडेच काढून ठेवावे लागतात. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यावर सगळे इथे अनवाणीच आहेत, पायात चप्पल नाही आणि खूप दगडी टोचत आहेत. <laughs> है ना, म्हणजे रस्त्यात दगडी टोचतात म्हणून लोक त्या साईडच्या टेकाड्यावरनं चालत येत आहेत. ती बघ, ती बाई बघ कशी, ती बघ, तेव्हा दगडी टोचतात म्हणून त्याच्यावरनं.
टोचतायत गाडी.
हां,
हा,
सो आम्ही नाही जातो वरती आणि ॲक्च्युली थकलो पण आहेत, दमलो आहे
सकाळी लवकर पण निघालो.
एवढा आता सध्या नाही आहे
स्टॅमिना नाहीये वरती चढायचा, तर आता आम्ही रिटर्न करतोय.
ट्रेक. आपण करतो भले भले ट्रेक, पण आज नाही, आज थोडंसं
आणि मेन घरी जाण्याचं रिझन म्हणजे आता घरी आमचं एक छोटं एक
हां नाही, ते तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याकडे टाईम लिमिट आहे. गाथा घरी तिला मम्मा मम्मा गल आहे, ती आहे पप्पा, तिला लागतं बाबा, पण हाय मम्मा गल, मम्मा पाहिजे, समोर पाहिजेच तिला.
वाट बघत असेल आता.
सो आत्तापर्यंत तिने गोंगाट घातला असेल.
फर्स्ट टाइम आपण, हा तिला ठेवून फर्स्ट टाइम आम्ही आलेलो आहोत.
तिला
सो आता घरी जाऊया, आता नको, टाइम लागणार भरपूर इथे.
हां चला थांबा, गाथाचा कॉल आला, बघूया काय करते.
बोल.
गातू कुठे आहे?
आहे, खेळते.
काय करते? कुठे
हा.
कुठे गातू बघू, बोलो.
तो किचन मध्ये बसला. बिचारी
गातू
बबडी
बाबा काय करते तू? बाबा मम्मा
मम्मा
पिपी दे, पिपी दे मला,
पिपी दे बाय, पिपी दे. दादूवर खेळते तू? काय खेळते? आता नीट पकड ना कॅमेरा. काय खेळते तू? बाय.
पिपी दे मला, पिपी दे. हा बा बा
बाबा बाबा बाबा.
येतो येतो. गोगो केला तू? गोगो आला मम केला काय खाते?
हा, कुरमुरे खाते, कुरमुरे खाते.
<laughs> डॅम दिसतो का? हा बरं बरं, आम्ही येतो. हा निघालो आम्ही, येतो. हा बाबा,
का रे गेलं हे?
नेटवर्क गेलो वाटतं.
चला आता आपण लागलो परतीच्या प्रवासाला. वाजलेले आहेत, किती वाजले का? टाईम काय झाला? 12:45. ओके, इथे आहे ना 12:43. ठीक आहे, आपल्याला अजून एक 1.5 तास लागेल खोपोली. पावणे, अरे बाबा बाबा बाबा, इथून आलेलो ना आपण? ओके, 12:45 झालेले आहेत. इथून 1.5-2 तास पकडून चालूया. 1:45, 2:45. ठीक आहे, 2:30 2:45पर्यंत पोचू. आपल्याला काय घाई नाही, आरामात जाऊयात. खोपोलीतून बाहेर निघून आपण आलेलो आहोत हायवेला, मेन हायवेला, मुंबई पुणे हायवे. पाऊस लागला, आपल्याला साईडला गाडी घ्यावी लागेल. जोराचा पाऊस आहे पुढे, जोराचा. डायरेक्ट गाडी आतमध्ये उतर. पाऊस बघ कसला जोरात लागला.
गातू, ही आहे आमची गातू. नाव सांग तुझं, नाव सांग पटकन, नाव सांग. गाथा. हा गाथा, गाथा नाव आहे तुझं. बरं बरं, ओके. गाथा, गाथा, हा गाथा.
तर गातू पण आत्ता झोपून उठली, आम्ही पण आत्ता झोपून उठलो. ॲक्च्युली आलो 3 वाजता, पूर्ण भिजलो होतो, पाऊस मजबूत पाऊस लागला, सो भिजलेलो, त्याच्यामुळे मस्त फ्रेश झालो आणि डायरेक्ट गुडूप झोपूनच गेलो. मग आता उठल्यानंतर लक्षात आलं की आपण ब्लॉग एंडच नाही केला आहे. सो आता आपण हा ब्लॉग एंड करूया. नवीन आपली राईड लवकरच सुरू होते आहे, हो की नाही बाळा? कुठे जाणार मी? तू येणार आहे? तू पण येणार आहे? तू येणार आहे? भूम जाणार आहे? हां, आम्ही लवकरच भूम जाणार आहोत, त्याच्यामुळे लवकरच नवीन सिरीज येणार आहे. हो थांब ना, टाटा लगेच टाटा. हो टाटा टाटा. नवीन सिरीज लवकर येणार आहे, त्याच्यामुळे इथपर्यंत ब्लॉग पाहिलेला आहे तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि पुढची जी सिरीज येणार आहे ती खरंच मस्त एकदम ॲडव्हेंचर असणार आहे. म्हणजे हे माझं ड्रीम राईड 2 आहे, 2 नंबरचं डेस्टिनेशन आहे, dream ride destination 2. Dream 1 तर पहिल्यांदा सगळ्यांना माहिती आहे, लद्दाख आहे, पण हे ड्रीम 2 आहे. सो लोकेशन तुम्हाला मी लवकरच सांगेल, मोठी सिरीज येणार आहे, त्याच्यामुळे भेटूया आपण त्या सिरीजमध्ये.
हा बाळ, तू इथे आली
तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय कर. हे बाय, बाय इथे, बाय बाय इथे, हे बाय इथे बाय कर.
तिकडे बाईक आहे.
कुठे डिस्प्ले आला? बाय बाय कर, बाय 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 बाय. हां.